उरणचा बारा वर्षीय जलतरणपटू मयंक म्हात्रेने पुन्हा एक नवा इतिहास रचला आहे. भाऊचा धक्का ते करंजा जेट्टी हे तब्बल चोवीस किलोमीटर अंतर त्याने केवळ सात तास एकवीस मिनिटे सहा सेकंद पोहत पार करत अनोखा विक्रम स्थापित केला आहे. मयंक या प्रवाहाला पोहत पार करणारा पहिला जलतरणपटू ठरला असून याआधीही त्याने धरमतर ते करंजा आणि घारापुरी ते करंजा असे दोन समुद्री प्रवाह प्रथमच पोहत पार केले आहेत. सलग तीन वर्षांत तीन वेगवेगळे प्रवाह पार करून मयंकने दुर्मिळ कामगिरी बजावली आहे. पहाटेच्या अंधारात, गार वाऱ्यात आणि बोटींच्या अडथळ्यांवर मात करत पूर्ण केलेल्या या विक्रमाची राज्य हौशी जलतरण संघटनेने नोंद घेतली असून करंजा येथे ग्रामस्थांनी मयंकचे जल्लोषात स्वागत केले. अलीकडेच एका नऊ महिन्यांच्या चिमुरडीने शंभर मीटरचे अंतर दहा मिनिटे आणि आठ सेकंदात पूर्ण करत हिंदुस्थानातील सर्वात लहान जलतरणपटू म्हणून विक्रम केला आहे. अशातच आता मयंक म्हात्रेने नवा इतिहास रचला आहे.
आज जो मयंकने जो इव्हेंट केलेला आहे, हा फर्स्ट टाइम अटेंड करणारा हा फर्स्ट मुलगा जो आहे, जो भाऊचा धक्का ते करंजा जेटी हा पहिल्यांदा यांनी आणि फर्स्ट हा स्विमर यांनी अटेंड करून कंप्लीट केलेला आहे. मेहनत म्हणजे प्रवाहाच्या अपोजिट यांनी तो स्विमिंग करत होता गेले चार तास कंटिन्यू. आणि अ, हा सरांनी सांगितल्याप्रमाणे ऑफिशियली डिस्टन्स जो चोवीस किलोमीटर त्याप्रमाणे त्यांनी पूर्ण केलेला आहे.
आज खूप आनंदी झालो. आज त्याचा तिसरा चॅनल आणि त्याचे तिन्ही चॅनल आम्ही मी असं विचार करून केले का ते कोणी केलंच नाही. मग पहिला धरमतर टू करंजा झाला, घारापुरी टू करंजा झाला, आज भाऊचा धक्का. आजचा प्रवास मी बघितला, एकदम खडतर होता. आज वातावरण पण बिघडलेला. एक टाइम असं इच्छा झाली का हा का- याला काढायचा बाहेर, पण अं, मयंक मयंकची जिद्द अशी होती तर मयंकनी तो चॅनल पार केला. म्हणून मयंकच्या त्या जिद्दीला माझा सल्यूट आहे. आणि अं, माझा आता पुढचा जो इव्हेंट आहे तो मी बघतोय का माझा एक इव्हेंट आहे बाहेर देशाला व्हावा, बाहेरच्या चॅनलला व्हावा आणि तो मयंकने पार करावा, या आमच्याकडून, गावाकडून आणि आमच्या सगळ्यांकडून त्याला शुभेच्छा आहेत. आणि आज आम्ही मित्रवर्ग आम्ही खूप आनंदी झालो का त्यांनी हा इव्हेंट एकदम अं, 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 मस्त केला, कुठला त्रास न होता त्यांनी केला.